हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तुळस ही अतिशय गुणकारी आहे आणि भगवान विष्णूंच्या पूजेत ती वापरली जाते आणि कुठलाही नैवेद्य असो, कुठल्याही देवाचा नैवेद्य असो, तो तुळसशिवाय पूर्ण होत नाही, अपूर्ण आहे. जोपर्यंत आपण प्रत्येक नैवेद्यावर तुळस ठेवत नाही तोपर्यंत नैवेद्य होत नाही आणि भगवान विष्णूंना ती अर्पण केली तर भगवान विष्णू प्रसन्न होत असतात. आपल्याला माहिती आहे आणि आयुर्वेदात सुद्धा तुळस किती गुणकारी आहे ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. परंतु तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का की तुळस कोणत्या दिवशी तोडावी, कोणत्या दिवशी तोडू नये आणि त्याची पानं तोडताना आणि तुळस तोडताना आपल्याला काय गोष्टी करायच्या आहेत याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर ही गोष्ट आपल्याला का जाणून घ्यायची आहे, कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घरात तुळस असते ती सुकत जाते. आपण म्हणतो की तुळस माझी सुकत चालली, मी इतकी काळजी घेऊन असं का होतंय? हे का होतं? कारण आपण तुळशीच्या बाबतीत अशा नेहमी चुका करत असतो, म्हणून या गोष्टी होत असतात. तर आपल्याला तीच गोष्ट जाणून घ्यायची आहे. जर तुम्ही या चुका करत असणार तर तुम्हाला आत्ताच सावध व्हायचं आहे. तर कोणत्या दिवशी तुम्हाला तुळस तोडायची आहे आणि तुळस तोडताना तुम्हाला काय गोष्ट करायची आहे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. कारण ही गोष्ट आपल्याला करणं गरजेचं आहे. तुळस तोडताना फक्त तिला तोडून घ्यायची आणि मोकळं व्हायचं, तर ही खूप मोठी चूक होते, हे पाप मानलं जातं. आपण कोणतीही गोष्ट करताना दुसऱ्याला विचारत असतो, म्हणजे कोणाची एखादी वस्तू जर आपल्याला घ्यायची असेल तर आपण त्याला विचार, आपण दुसऱ्याची वस्तू घेताना त्याला विचारत असतो, आपण डायरेक्ट कोणाची वस्तू घेत नाही. दुसऱ्याची वस्तू जर आपल्याला घ्यायची असेल तर आपण नेहमी दुसऱ्याला विचारत असतो. तर या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि तुळशीची पानं तोडण्याची सुद्धा योग्य वेळ असते, म्हणजे कुठल्या वेळेला तुळशीची पानं तोडली जायला पाहिजे. असं भलत्या सलत्या वेळेला म्हणजे कधी पण गेला आणि तुळशीची पानं लागतायत तर त्यावेळेला तोडली तर ही गोष्ट खूप चुकीची आहे. आता कोणत्या दिवशी आपल्याला तुळस तोडायची नाही आहे आणि तुळशीला पाणी घालायचं नाही आहे. रविवार, रविवारी तुळस तोडू नये आणि तिला पाणी घालू नये. एकादशीच्या दिवशी तुळस तोडू नये आणि तिला पाणी घालू नये. सूर्यग्रहण, चंद्रग्रहण असेल त्या दिवशी सुद्धा तुळस तोडायची नाही, तिला पाणी घालायचं नाही आणि तिला हातही लावायचा नाही. द्वादशी, संक्रांत या दिवशी सुद्धा तुळस तोडायची नाही आणि तिला हातही लावायचा नाही. आता घरात एखादं लहान बाळ झालं असेल तर त्याचं नाव ठेवेपर्यंत म्हणजे बारा दिवस तुळस तोडायची नाही. आता तुम्ही तुळस लावलेली आहे, त्याच्या आजूबाजूला एखादं काटेरी झाड नसावं याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. शमीचं झाड असेल तर चालेल, पण इतर काटेरी झाड नसावं. ज्या घरात तुळस आहे, आता असं कुठलंही घर नाही की ज्या घरात तुळस नसेल. तुळस ही प्रत्येकाच्या घरात असते. तर तुळस तुमच्या घरात असेल तर तेवढी स्वच्छतेची काळजी घ्या. म्हणजे तुळशीच्या आजूबाजूला तुम्हाला स्वच्छता ठेवायची आहे आणि तुळशीची जी कुंडी असेल ती सुद्धा तुम्हाला स्वच्छ ठेवायची आहे. आणि तुळशीच्या बाबतीत एक नियम आहे की म्हणजे जर तुमच्याकडे तुळस असेल तर मातीचीच कुंडी वापरायचा प्रयत्न करा, दुसरी प्लास्टिकची कुंडी घेऊ नका. जर तुमच्याकडे तुळस जगत नसेल, सारखी जळून जात असेल, पानं गळत असतील तर मातीचीच कुंडी तुम्ही वापरा. मातीच्या कुंडीत तुळस खूप छान राहते. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी तुळशीची पानं तोडू नये. आणि ज्या वेळेला तुम्हाला तुळशी मातेची पानं तोडायची असतील तर त्यावेळेला तिला प्रार्थना करा की हे तुळशी माता, मला तुझी पानं हवी आहेत, तर मी तुला आता तोडत आहे, तर मला याबद्दल क्षमा कर, अशी तिची प्रार्थना करूनच तुम्हाला तुळस तोडायची आहे. आणि ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे की तुळस स्त्रियांनी तोडू नये, पुरुषांनीच तुळस तोडायची असते. रात्री किंवा सायंकाळी तुळशीला पाणी घालू नये किंवा तिला हातही लावू नये. आणि जेव्हा गरज असेल तेव्हाच तुळस तोडा, विनाकारण तुळस तोडू नका. तर अशी छोटीशी आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला तुळशीबद्दल दिली. तर ही माहिती तुम्ही जाणून घेतली तर इतरांना सुद्धा ही माहिती सांगा. हा व्हिडिओ कोणाला तरी शेअर करा किंवा ओरली कोणाला तरी सांगा, म्हणजे जशी तुम्हाला ही माहिती झाली तशी इतरांना ही माहिती होऊ द्या. तर तुळशीची अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची होती म्हणून मी तुम्हाला ही सांगितली. तर तुम्हाला जर काही या चुका तुम्ही करत असणार तर नक्की तुम्ही याच्यात सुधारणा करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.